बातमी आहे कर्जतमधून. कर्जतमधील चिकनपाड्यामध्ये तिहेरी हत्याकांड झालेला आहे. पती, पत्नी आणि मुलाची अज्ञातानं हत्या केली. कर्जतमधील चिकनपाड्यामध्ये तिहेरी हत्याकांड, पती, पत्नी आणि मुलाची अज्ञातानं हत्या केलेली आहे. चिकनपाडा येथील वडिलांनी बांधलेल्या घराच्या वाटणीवरून हत्याकांड झाल्याचा संशय पोलिसांकडून व्यक्त केला जातोय. आपले प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजेश, आपण तिहेरी हत्याकांड झालेला पाहतोय, काय अधिकची माहिती?
अत्यंत धक्कादायक आणि तेवढीच दुःखद घटना म्हणावी लागेल. ऐन गणेश उत्सवाच्या दरम्यान कर्जत तालुक्यात ही घटना घडलेली आहे. अख्खं कुटुंब या ठिकाणी संपवण्यात आलेलं आहे. आई, वडील सोबत मुलगा याचीही धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली आणि वेगवेगळ्या ठिकाणी यांचा मृतदेह पोलिसांना सापडला. पोलीस याबाबत तपास करत आहेत. अद्यापही कोणत्याही आरोपीला जो आहे तो अटक करण्यात आला नाही. मात्र पोलिसांना संशय आहे की त्यांची जी मालमत्ता आहे, बांधलेलं घर आहे, यांच्यात वाद निर्माण झाला असावा आणि याच्यातून ही हत्या झाली का असा सवाल जो आहे तो पोलिसांना पडला आहे आणि त्यामुळे त्यांनी जे आहे त्यांच्या भाऊ याला संशयित म्हणून चौकशीसाठी बोलवण्यात आलेले आहे. त्याची चौकशी जी चालू आहे. मात्र एक धक्कादायक आणि तेवढीच दुःखद घटना म्हणावी लागेल, कारण सर्वच ठिकाणी आता जो आहे तो गणेश उत्सव सुरू आहे.
धन्यवाद अजेश, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.